शिर्डी परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभाग क्रमांक अकरा येथे महायुतीचे उमेदवार प्रतीक्षा किरण कोते छाया सुधीर शिंदे अरविंद सुखदेव कोते तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा शिर्डी साकुरी शिवेतील श्री मसोबा देवस्थान येथे नारळ फोडून पूजन करत शुभारंभ करण्यात आला यावेळी प्रभागातील मतदार नागरिक महिला भगिनी यांनी मोठी गर्दी करत प्रचाराच्या शुभारंभाला हजेरी लावली यानंतर भव्य प्रचार फेरी प्रभाग क्रमांक अकरामधून काढण्यात आली यावेळी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी प्रभागातील नागरिक महिला भगिनी आणि मतदारांना महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन करत शिर्डी नगर परिषद निवडणुकीत आमचे सर्व उमेदवार निवडून येतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आज प्रभाग क्रमांक मध्ये आमचे जे महायुतीचे उमेदवार सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुती होऊन आज प्रचाराचा नारळ आखरामध्ये प्रभाग आग्रामध्ये फुटलेला आहे यामध्ये प्रतीक्षाताई कोते किरण कोते छायाताई शिंदे अरुणप्पा कोते हे उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी जयत्रीताई थोरात ह्या उमेदवार म्हणून उभे राहिलेल्या आहेत तर प्रभाग आग्रामध्ये आमचे जे पुढचे उमेदवार आहे त्यांचे संपूर्ण सगळ्यांचे डिप्युटी जप्त होण्याचं काम आमचे सगळे महिला आणि पुरुष करतील एवढी मला खात्री आहे कोणीही नेता असेल किंवा मी ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो का जे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांचे फोटो वापरून जर अपप्रचार करीत असतील तर त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये एवढीच विनंती करतो भविष्यकाळासाठी आपल्या शिर्डीच्या विकासासाठी शिर्डीच्या सुरक्षेसाठी शिडीची गुन्हेगारी मुक्त होण्यासाठी आणि शिर्डीच्या तरुणांना रोजगार उपलब्ध उपलब्धतेसाठी जी संधी देणार आहे ती फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि दादा विखे पाटील येतील आमचे तिन्ही उमेदवार चारही उमेदवार सुसंकृत आणि चांगल्या प्रकारचे आहे त्याच्यामुळं प्रभाग अकरामध्ये आम्हाला असं वाटतं का हे चारही उमेदवार आजच आमचे निवडून आलेले अशा प्रकारच्या सगळ्या आज जी रॅली पाहिली असेल आज रॅलीला उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याच्यामुळं या भागामध्ये आम्हाला चिंता करायचं काहीही कारण नाही आणि पुढचे उमेदवार आहे ते येऊन जाऊन पाया पडतील काहीतरी खोटं आश्वासन देतील त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये आमचे तिन्ही उमेदवार चारही उमेदवार हे प्रत्यक्ष चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध राहतील कुठले काम असतील रोजगाराचा कार्यक्रम असेल इथल्या विकासाचा कार्यक्रम असेल काही कामं आपण असतील त्यासाठी आमचे सगळे उमेदवार सुसज्ज आणि तत्पर असतील एवढंच मी या निमित्ताने सांगतो आजच आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित झालेला आहे फक्त औपचारिकपणे ही प्रक्रिया पूर्ण करायचं काम आम्हाला एवढं या निमित्ताने करायचं आरोप असतो की जनशक्ती या ठिकाणी हा त्यांचा डायलॉग आहे नेहमीचा धनशक्ती आणि कोणती दुसरी शक्ती धनशक्ती हा नेहमीचा डायलॉग आहे कारण दुसऱ्या प्रचाराला मुद्दे नाही आहे त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा मुद्दा नाही आहे फक्त बैठक देणे आणि लोकांना वातावरण दूषित करणं एवढंच काम त्यांच्याकडे दुसरं काम नाही आहे धनशक्ती नाही आणि कोणतीच शक्ती नाही सर्वसामान्य शक्ती आमच्या बरोबर आहे एवढं या निमित्तानं सांगतो शिर्डीतील एकूण अकरा प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक अकरा हा सर्वात मोठा असून येथे ही जास्त आहे या ठिकाणी मतदारांना एकूण चार मतदान करायचे असून यामध्ये तीन नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान करावायचं आहे त्यामुळे या ठिकाणी ही प्रचाराला मोठी रंगत आली असून माहितीनं प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र आहे आम्ही चार उमेदवार भारतीय जनता पार्टीतून प्रभाग अकरामध्ये उभे आहोत आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी आशीर्वाद पण दिलेला आहे आज प्रचाराचं नारळ होत सर्व आलेले आमच्या प्रेमापोटी सर्व आलेले आम्ही पण पाच वर्ष पूर्ण त्यांचे बांधील राहू हे पूर्ण जनतेला मी आवाहन करतो आणि नमस्कार पण कोणत्या वाट्यातून कोणत्या चिन्हावर आपण या निवडणुकीला सामोरं जात आहे काय नाव आहे आपल्या उमेदवार आमचे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्राई विष्णू थोरात दुसरं अ मधून छायाताई सुधीर शिंदे ब मधून मी स्वतः अरविंद सुदेव कोते कमधून प्रतीक्षा ताई किरण कोते हे उमेदवार आहे आणि आमचं चिन्ह आहे कमळ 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 जर बघितलं आपण प्रभागातले सर्व लोक आपल्या सोबत आहेत काय वाटतंय आपलं संकेत चिन्ह आमचा विजय निश्चितच आहे याच्याबद्दल काही शंका नाही आम्हाला चारही उमेदवार आमचा विजय होणार आहे कि मी आपण सर्वांना गवाही देतो आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी चे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील व दादा विखे पाटील आणि आमच्या प्रभागाचे व शिर्डीचे ज्येष्ठ नेते मान्य कैलास बापू कोते विजू भाऊ कोते असतील उत्तम भाय कोते असतील प्रताप बाबा जगताप असतील विलासाबा कोते असतील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रचाराचा नारा फोडून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये प्रचाराची सुरुवात करण्यात आली तरी मी इथल्या जनतेला एक आश्वासित करतो की आमचे चारही उमेदवार उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार आहे तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना प्रचंड व मताने विजय करावी त्यांच्या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ कमळ सोडून फोनचंही बटन न दाबता फक्त कमळ दाबावी मी अशी सर्व नागरिकांना विनंती करतो आणि आम्ही आश्वासित करतो का इथून पुढच्या पाच वर्षात आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी सगळे कटबद्ध राहू त्यांच्या वेळेला चोवीस तास आम्ही उपलब्ध राहू तीनशे पासष्ट दिवस आम्ही वर्षाची त्यांच्यासाठी उपलब्ध राहू अशी सगळ्यांना आवाहन करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की मतदान मोठ्या प्रमाणावर करावं आपलं प्रतिमा आहे काय सांगाल युवकांना कशा प्रकारे युवकांची आपल्या प्रभागामध्ये रचना असणार आहे मी गेल्या तेरा वर्षापासून युवा शिडे ग्रामस्थाच्या माध्यमातून युवकांमध्ये सक्रिय सहभाग आहे व शिवजयंतीच्या स्वरूपात आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणावर युवकांचं संघटन निर्माण करून कार्यक्रम घेत असतो तरी मी प्रभाग क्रमांक अकरातील असतील किंवा शिर्डीतील सगळे युवक असतील जे युवा शिर्डी ग्रामस्थ आसन छत्रपती शासन असन राजे प्रतिष्ठा आसन किंवा सर्व युवक किंवा मित्रपरिवार असेल यांना आवाहन करतो की मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जे आपल्या उमेदवार दिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावी अशी विनंती करतो मीडियासाठी पर्सन साई सुराळे शिर्डी